हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर आज आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचे पंचांग टाकण्यास उशीर होत आहे, कारण विद्युत पुरवठा बंद असल्यामुळे, नेटवर्क बंद असल्यामुळे मला हे कर्म करता आले नाही. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे. कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 10 मे 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. उत्तर रात्री 2:51 नंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे रोहिणी नक्षत्र आहे. सकाळी 10:47 नंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. दुपारी 12:06 नंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे आजचे. दुपारी 3:30 नंतर गरज करणाला आणि उत्तर रात्री 2:51 नंतर वनिज करणाला सुरुवात होईल मित्रांनो.
प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:07 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:03 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभोराज प्रवर्तमान सद्य प्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे, क्षमा करा, क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे रोहिणी नक्षत्रे अतिगंड योगे तैतिल करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडापा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:47 पर्यंत आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील पंचांगाच्या आधारे आपण नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेला आहे. दिनांक 10, 16, 18, 19, 21, 23, 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 10, 12, 13, 14, 19, 23, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 10, 14, 18, 19, 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 10, 13, 20, 29 जून दिनांक 2, 3. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 10, 12, 13, 18, 23, 25 जून दिनांक 2 आणि 3. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, या भागातील कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त दिलेले नाही. यात उपनयन आहे, विवाह आहे, वास्तुशांती आहे, भूमिपूजन व पायाभरणी आहे आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. यासाठी एकही मुहूर्त दिलेला नाही. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या फायद्यासाठी आणि कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका मित्रांनो. आज अक्षय तृतीया असल्यामुळे मित्रांनो वरील काही धार्मिक विधीसाठी मुहूर्त दिलेला नाही, पण पंचांगात वरील प्रमाणे मुहूर्त दिलेले आहेत. तरी आपण शक्यतो हे धार्मिक विधी टाळायचे आहेत, ते करायचे नाही, कारण त्यात एक प्रकारे अशुभता आलेली आहे मित्रांनो. इतर मुहूर्तांच्या वेळी आपण ते कर्म करू शकता मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती याप्रमाणे. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो अक्षय तृतीया, 3.5 मुहूर्तापैकी अर्धा पूर्ण एक मुहूर्त आहे मित्रांनो. दिवाळीचा पाडवा हा अर्धा मुहूर्त पकडलेला आहे मित्रांनो. गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि विजयादशमी हे 3 पूर्ण मुहूर्त आहेत. तेव्हा आज आपण जे काही कर्म करणार आहोत मित्रांनो शुभाशुभ, त्याचे अक्षय फळ आपल्याला या वर्षभरात मिळतील मित्रांनो. तेव्हा आपण क्रियमान कर्म जे आहे आपले हे शास्त्र विहित कर्मानुसार असायला, यासाठी आपण माझे सविस्तर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते आपण पाहू शकता मित्रांनो. श्री बसवेश्वर जयंती देखील आज आहे. यांनी लिंगायत धर्माची पुनर्स्थापना केलेली आहे, त्यामुळे यांचे अनन्यसाधारण महत्व आहे. आजच्या दिवशी सर्व लिंगायत भक्तजन आज बसवेश्वर जयंती साजरी करतात आपल्या गुरुच्या सानिध्यात. तसेच मित्रांनो श्री परशुराम जयंती आहे. ही परशुराम जयंती भगवान परशुराम ज्यांनी आपल्या मातेचे शिर धडा वेगळे केले होते आपल्या पित्याच्या सांगण्यानुसार. कारण एवढेच होते मित्रांनो, एवढे म्हणजे फार मोठे कारण होते. परस पुरुषाला आपली माता भाळून गेली म्हणून त्यांनी शिरच्छेद करण्याचा या आपल्या पुत्राला, वरिष्ठ पुत्राला आज्ञा दिली मित्रांनो. त्यांनी त्याप्रमाणे ते कर्म केले. म्हणून परशुरामाचा अनन्यसाधारण महत्व आहे. इतर मुलांनी वडिलांची आज्ञा नाकारली मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 10:47 यमघंट योग आहे. त्यामुळे या अशुभ योगाची आपल्याला शांती करावं लागणार आहे. जे बाळ या वेळेमध्ये जन्म घेणार आहे. 12व्या दिवशी शांती करायची असते मित्रांनो, पंडिताला घेऊन विधिवत आपल्या राहत्या घरी. युगादी दिन आहे मित्रांनो, कृतयुगाचा हा प्रारंभ दिवस आहे, त्यामुळे हा युगादी दिन आहे. मित्रांनो, महत्वाचे कर्म या ठिकाणी पंचांगात दिलेले आहे की जलकुंभ व पंखा दान करा. मग तो विधिवत असो किंवा विधिवत नसो, पण हे कर्म आपण केले तर कुठेतरी आपल्याला पुण्याचे भागीदार होता येईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपण हे नव्याने काही होम यज्ञ कर्म करू शकणार नाही. आता आपल्याला जर मंत्रांचे हवन वगैरे करायचे असेल ते आपण रेग्युलर करत असाल तरच आपण करू शकता, अन्यथा या नियमानुसार अग्नी पृथ्वीवर हजर नसल्यामुळे आपण ते करू शकणार नाही. हे लक्षात घ्या मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती करू नका मित्रांनो, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होणार नाही. इतर वेळेमध्ये होऊ शकते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम महादेव.